JayantPatill"दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भास्कर भगरे सर यांच्या प्रचारार्थ बूथप्रमुख व कार्यकर्ता मेळावा संपन्न. दिनांक पंधरा मे रोजी येवला येथील दिंडोरी लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे सर यांच्या प्रचारार्थ माऊली लॉन्स येथे महाविकास आघाडी बूथप्रमुख व कार्यकर्ता मेळावा निमित्त राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील व युवा प्रदेश अध्यक्ष महबूब शेख व महाविकास आघाडीचे उपाध्यक्ष माणिकराव शिंदे, नरेंद्र दराडे, कुणाल दराडे, संजय बनकर व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी गौशाळा मैदान येथील हेलिकॉप्टरने आल्यानंतर जयंत पाटील यांचे जंगी स्वागत केले. माऊली लॉन्स या ठिकाणी बूथप्रमुख व कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी शाहूराजे शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व बूथविषयी माहिती सांगितली. तसेच डॉक्टर सुधीर तांबे, उबाठा गटाचे कुणाल भाऊ दराडे, संजय बनकर पगारे, जिल्हा अध्यक्ष अकबर शहा, आमदार कल्याणबापू पाटील, आमदार मारुतीराव पवार, आमदार नरेंद्र दराडे, प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे आदींचे भाषणे झाले. अध्यक्षीय भाषणात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात भाजपवर कडाडून टीका केली व ही निवडणूक जनतेच्या हाती गेली आहे असे सांगून महाविकास आघाडीला बत्तीस ते पस्तीस जागा निवडून येतील असा विश्वास संपादन केला.
आदरणीय जयंतजी पाटील साहेब,
या प्रसंगी सूत्रसंचालन व आभार योगेश सोनवणे यांनी मानले.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब भाई साहेब, या ठिकाणी या मतदारसंघाबाबत तुम्हाला या ठिकाणी काही सांगू इच्छितो.
या प्रसंगी कार्यकर्ते व बूथ प्रमुख मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
येवले शहरात येवले शहरासह लासलगाव तालुक्यातील सेहेचाळीस गावांचा मिळून हा येवले लासलगाव विधानसभा मतदारसंघ तयार झाला आहे. येवले तालुक्यातील एकशे चोवीस गावं तसेच निफाड तालुक्यातील सेहेचाळीस गावं या मतदारसंघात समाविष्ट आहे.
महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख, तीनही राष्ट्रवादी काँग्रेस त्याचप्रमाणे.
रामकृष्ण हरी, जय हरी. लोकसभा मतदारसंघाच्या निमित्ताने महाविकास आघाडी बूथ प्रमुख व कार्यकर्त्यांचा मेळावा आणि त्या त्या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले.
उमेदवाराच्या प्रचारासाठी महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय जयंतराव पाटील.
आज कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. सभेचं स्वरूप आलं, प्रचंड कार्यकर्ते जमा झाले. जयंतराव साहेबांना हेच लक्षात आणून द्यायचं आहे. जयंतराव पाटील, आम्ही बोलतो, आम्ही नाराजीने शरदचंद्र पवार साहेबांच्या आग्रहामुळे ज्यांना इथे एंट्री दिली त्याचा प्रमुख माणिकराव शिंदे, मी आणि आम्ही सगळ्यांनी हो न हो हा न करता करता मान्यता दिली. बरोबर भाऊ, आपण सगळ्यांनीच मान्यता दिली. आणि मग मग आम्हाला रोषा रोषाचं बळी व्हावं लागलं. साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही समाजवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. समाजवादी काँग्रेसचा मी फाउंडर संस्थापकापैकी एक आहे, परंतु साहेबांच्या आग्रहामुळे आम आमच्या तालुक्याची दिशा बदलली. तेच तेच बोलत राहण्यापेक्षा या निवडणुकीमध्ये जबरदस्त कलटणी विचार प्रवाहालाच मिळाली असं माझं मत आहे. जनतेने निवडणूक हातात घेतली.
माजी आमदार बापू सूत्रसंचालकांकडनं थोडीशी चूक झाली, मी त्यांच्या वतीने दोघांचे दिलगिरी व्यक्त करतो. हा आणि जयंतरावजी पाटील साहेब.
श्री जयंतराव पाटील, मंचावरील सर्व सन्माननीय.
बरोबर आहे का नाही? तेव्हा मुलूक मैदान नाही, काही नाही. आणि बापू भाऊ, तुम्ही सगळेच मंचावर बसले, सांगता भुजबळांना माणिकरावनी आणलं, माणिकरावनी आणलं, पण ज्या वेळेस पाळी येते भुजबळ म्हणता का मला आणणारे खूप होते, माणिकराव एकटा नव्हता, त्यावेळेस तुम्ही मंचावर बसलेले सर्व सर्व गप राहतात. हे भुजबळां म्हणत नाही का माणिकरावनी आणलं, आणि तुम्ही म्हणता फक्त लोकांपुढं, त्यांच्या पुढे म्हणायची हिंमत नाही होत. ठीक आहे, असो तो इतिहास झालेला आहे. आणि मला असं वाटतं की मला ते इंचाच्या बिळामध्ये बोट घालायला जास्त आवडतं.
राष्ट्रवादी ज्या दिवशी फुटली दोन तारखेला, दोन जुलैला सरकार स्थापन झालं. अजित दादा तिकडे गेले, त्यांच्या सोबत भुजबळ साहेब तिकडे गेले, मंत्री सगळे झाले. चार वर्ष अगोदर या संभाजीराजेंकरता मी शिवसेनेचा प्रचार केला, म्हणून याच पाटील साहेबांनी याच पाटील साहेबांनी मला पक्षातून काढलं. पण मी कुठे गेलो होतो का? मी गेलो नाही. पुन्हा संधी मिळाली. पाटील साहेबांनी फोन करून सांगितलं का माणिकराव ज्यांच्यामुळे काढलं ते गेले, आता तुम्ही या. मी निम्म्या निम्म्या रात्री साहेबांकडे गेलो आणि साहेबांशी चर्चा होऊन दुसऱ्या दिवशी येवल्याची सभा आपल्यावर जबाबदारी आपण पेलवली आणि ती सर्व या मतदारसंघातील तुम्ही आपण सर्वांनी आणि जिल्ह्यांनी राज्यांनी, मी तर म्हणेल की कशी एवढी मोठी सभा झाली हे मलाही सांगता येत नाही. इतका उत्स्फूर्त प्रतिसाद पवार साहेबांना त्या ठिकाणी मिळाला.
त्यामुळे तुमच्यावर अन्याय किती करायचा याला मर्यादा आहे. त्यामुळे मी भाषण करणार नाही, कारण सुधीर तांबे साहेबांनी पार्श्वभूमी तत्वज्ञान सांगायची आवश्यकता नाही. फक्त मला बघायचं आहे की आपल्याकडे तीनशे अठरा बूथ आहेत विधानसभेत. फक्त बूथ अध्यक्ष जे आहेत, बूथ अध्यक्ष हा तेवढ्यांनी फक्त हात वर करा. बर, आपण गेले काही दिवस भगरे सरांचा प्रचार करतात. भगरे सरांच्या प्रचारामध्ये तुम्हाला चांगला अनुभव येतोय, पण येवला नगर परिषदेत आपल्याला जरा जास्त काम केलं पाहिजे. आंदरसूल नागडे जिल्हा परिषद गट आहे, वाढवला पाहिजे. आणि विंचूर डारगाव डायरगाव डागरगाव इथं एक आ डोंगरगाव असा या चार ठिकाणी माझी विनंती आहे की सगळ्या प्रमुख नेत्यांनी जरा या चार ठिकाणी जरा जास्त जोर दिला पाहिजे. सगळं चांगला जास्त लक्ष घालून घासून पुसून अधिक मताधिक्य इथं कसं होईल हे बघायचा प्रयत्न करावा.
खरेदी आहे, कर आहे आणि तो अठरा अठरा टक्के आहे. तुमच्या मुलाने एखादी बुलेट घ्यायचं ठरवलं दोन लाखाची, तर त्याच्यावरही त्याला अठ्ठावीस टक्के जी एस टी भरावं लागतं. म्हणजे छप्पन्न हजार रुपये जी एस टी भरायचा, अकरा टक्के रोड टॅक्स भरायचा आणि दोन का अडीच टक्के सेस भरायचा. म्हणजे कंपनीला दोन लाख आणि सरकारला लाखभर रुपये जातात आपल्या सगळ्यांचे. त्यामुळं या देशामध्ये चार चाकीला पण अठ्ठावीस टक्केच कर आणि दुचाकीला पण अठ्ठावीस टक्केच कर. म्हणजे श्रीमंताला सोडायचं का श्रीमंत आणि गरीब ह्याला एका तराजूत घ्यायचं याचा विचार आणि तारतम्य सरकारने ठेवलं नाही, हे आपण लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. आज जगात पेट्रोलच्या डिझेलच्या किमती कमी झालेल्या असताना आमच्या देशातल्या किमती कधी येत कमी येतात तर फक्त निवडणूक आली की जरा थांबलं जातं, नाहीतर आमच्या निवडणुकांच्या आधी आणि नंतर एवढ्या भरमसाठ किमती वाढवल्या जातात पेट्रोल डिझेलच्या, ज्याचा परिणाम आपल्या सगळ्यांच्या खिशावर होतो. आणि म्हणून आपण थोडासा गांभीर्याने विचार केला पाहिजे की आपल्याला मिळतात किती आणि आपण खर्च किती करतो. आज सहा हजार रुपये केंद्र सरकारचे आले, सहा हजार रुपये राज्य सरकारचे आले, तरी कांद्यामध्ये ह्या केंद्र सरकारच्या धोरणानं किती नुकसान आपलं झालं. चाळीस रुपयाचा कांदा जर सोळाशे आणि चौदाशे रुपयाला विकायची पाळी आली तर सामान्य माणसाला ज्याला आशा असते त्याला त्या आशेतनं निराशेकडे जावं लागतं. याचा सगळ्यात मोठं कारण केंद्र सरकारचं शेतकऱ्यांच्या बद्दलचं धोरण. सोयाबीन सात हजार रुपयाचं चार हजार रुपयाला विकायची पाळी येते, त्यामुळं पन्नास क्विंटल सोयाबीन विकून आला बाप तर दीड लाखाचा खड्डा पडतो आणि मोदी साहेबांचा चेक सहा हजार रुपयाचाच असतो. त्यामुळे त्यांच्या धोरणानं आपल्याला खड्डा पडला याचाही विसर आपल्याला पडतो. आज खत घ्यायला गेला तरी लाख रुपयाच्या खताला अठरा हजार रुपये जी एस टी भरतो आपण. तुम्ही पन्नास हजार रुपयात तुमचं घर चालवत असाल तर नऊ टक्के नऊ हजार रुपये तुमचे त्या पन्नास हजारातले जी एस टीकडे जातात आणि एक्केचाळीस हजार रुपयाचाच माल तुम्ही भरू शकता. याचा जरा प्रत्येक भगिनीला जाऊन हिशेब सांगितला पाहिजे. टूथपेस्ट घेतली तरी टूथपेस्टमध्ये जी एस टी आहे, तुम्ही पॅक केलेलं धान्य खरेदी केलं तरी जी एस टी आहे. आणि म्हणून लोकांना हे पटवून सांगितलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या बूथ कमिटीचं काम आहे. आज तुम्हाला शाहूने आग्राने या ठिकाणी यायला सांगितलं, तुम्ही आला. बूथ कमिट्यांचं काम हे हा घरटी जाऊन प्रचार करण्याचं आहे. बूथ कमिटीच्या मेंबरला काय राष्ट्रात नाही देशात करणार आहे. जातनिहाय जनगणना करून जे जाती ज्या समाजाची जी संख्या असेल त्यांना न्याय देण्याचं काम करणार आहे. पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ शकत नाही इंदिरा साहनी खटल्यामुळं, त्यामुळं पन्नास टक्क्याची जी आरक्षणाची अट आहे तीही काढून कायदा बदलून दिल्लीत आम्ही करणार आहे. हेही आपण सगळ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तीला ग्रॅज्युएट झाला, डिग्री झाला, डिप्लोमा झाला, तर एक वर्ष हेलपाटे घालून माणसांना नोकऱ्या मिळत नाहीत मुलांना, त्यासाठी एक वर्षासाठी स्टायपेंड एक लाख रुपयाचा देण्याची व्यवस्था आपण मुलांना करणार आहे, मुलगा असो मुलगी असो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरीबातल्या गरीब माणसाच्या घरी चूल पेटावी म्हणून त्या घरातल्या भगिनीच्या नावाने एक लाख रुपये आपण दरवर्षी देणार आहे, दरवर्षी. त्यामुळं देशामध्ये कुणी अन्नाच्या वाचून चूल पेटली नाही म्हणून कुणाच्या घरी जेवण झालं नाही अशी परिस्थिती भारतात कुठेही येणार नाही. याच्यासाठी दरवर्षी एक लाख रुपये त्यांना देण्याचा नियोजन आपण केलेलं आहे. मी तुम्हाला यासाठी सांगतोय की आपल्या जाहीरनाम्यातही हे आहे आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यात देखील हे आपण जाहीर केलेलं आहे.
तसेच या प्रसंगी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांच्या निवासस्थानी महाविकास आघाडीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी संजय बनकर यांनी जयंत पाटलांचा सत्कार केला. या प्रसंगी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आमदार दराडे नरेंद्र दराडे यांच्या निवासस्थानीही सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी कुणालभाऊ दराडे यांनी जयंत पाटील यांचा सत्कार केला. या प्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.